नागपूर-जबलपूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर कांद्री माईल रेल्वे क्रॉसिंग जवळ भीषण अपघात घडला. विजयादशमीच्या दिवशी दुपारी साडेतीनच्या सुमारास ट्रकच्या धडकेत दुचाकीवरील पती पत्नीचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये पती सुनील इत्रू मरसकोल्हे वयवर्ष अठ्ठावीस आणि पत्नी प्रियंका सुनील मरसकोल्हे वयवर्ष बावीस यांचा समावेश आहे. दोघेही बडेगाव तालुका सावनेर येथील रहिवासी असून नातेवाईकांना भेटण्यासाठी कांद्री माईन परिसरात आले होते. दरम्यान ट्रक क्रमांक एन एल शून्य एक ए बी नव्याण्णव नव्वद जबलपूरकडून नागपूरकडे येत असताना दुचाकी क्रमांक एम एच चाळीस सी एन एक्क्याऐंशी सत्तेचाळीस वरून जात असलेल्या पती पत्नीला कट लागला. त्यातच दुचाकी घसरून दोघेही खाली कोसळले आणि ट्रकच्या मागच्या चाकाखाली आल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक महामार्गाखाली उतरला. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तसेच ओरिएंटल टोल प्लाझा खुमारी येथील वैद्यकीय टीम यांनी मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात हलविला. रामटेक पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतले असून अधिक तपास सुरू आहे. ऐन विजयादशमीच्या दिवशी एका वर्षाआधीच लग्न झालेल्या जोडप्याचा झालेला हा दुर्दैवी मृत्यू परिसराला हादरवून गेला.